प्रेक्षक हो, नमस्कार. आपण राळेगण या गावामध्ये आहोत. आजच्या ब्लॉगमध्ये आपण राळेगण गावाची माहिती पाहूयात. 2005 ते 2007 या कालखंडामध्ये या गावामध्ये मी शाळेला होतो. या शाळेमध्ये जवळपास 3 वर्षाचा हा कालखंड या ठिकाणी काढलेला आहे. हे राळेगणची शाळा. आता ह्या राळेगण शाळेचं रहस्य पहिल्यापेक्षा आता फार बदलून गेलं आहे. तेव्हाची दगड मातीची शाळा आज सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या याच्यामध्ये पूर्ण घडून गेले. त्यावेळेचं संस्कारित शिक्षण आणि त्यावेळेचं जे शालेय शिक्षण होतं ते आज काळाच्या ओघामध्ये खरोखर लुप्त झाली काय असं वाटायला लागतं आहे. हा राळेगणचा नजारा आपण पाहू शकता. हे जुनं घर, या घरामध्ये आम्ही नेहमी चहा पाणी जेवण असं करण्यासाठी या घरामध्ये आम्ही यायचो. इथली मावशी असायची, ती मावशी देखील या गावचे सरपंच होते त्यावेळेस. 2005 ते 2007 हा कालखंड अतिशय चांगल्या स्वरूपाचा आमच्या वेळेसचा गेलेला हा कालखंड. त्यावेळेचे शिक्षक जवळपास 7 शिक्षक आणि एक हेडमास्तर अशा स्वरूपाची ही या ठिकाणची शाळा देखील होती. या गावचं जे लोक आहेत हे देखील गुणेगोविंदाने त्यावेळेस असायचे. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण. आजकाल मला वाटतं भरपूर काही बदल, मातीची घरं गेली, विटा मातीची घरं जाऊन कॉन्क्रिटीकरणाची ही जी घरं आहेत, राळेगणचं पूर्ण कायापालट झालेलं आहे. त्यावेळेस आम्ही बोत्राडे ते राळेगण असला आमचा प्रवास असायचा. सकाळी 10:30ची शाळा जर असेल तर आम्ही बोत्राडे इथून सकाळी 9ला निघायचो पायी पायी. या शाळेत जवळपास 3 वर्ष काढले आहेत. अशा स्वरूपाची शाळा आणि हे जे गाव अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हे गाव आहे. आजकाल बराच बदल या ठिकाणी झालेला आहे. हीच ती शाळा, हा 5वीचा वर्ग. जुन्या स्वरूपाची शाळा, चिरेबंदी असलेली ही शाळा पहा.